हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्वे? मजेत ना? मी पण मजेत. तर आज सकाळचे आम्हाला जायचं होतं. आता सुट्टी वगैरे संपली दिवाळीची, तर त्याचीच बॅग भरायची तयारी चालली होती. येताना ना खरंच खूप भारी वाटतं आणि पण जाताना मात्र पाय निघत नाही, असंच काही गत होते. तर खरंच अक्षरशः आहे ना आठ ते पंधरा दिवस माझ्या गावाला कसे गेले ना एकही दिवस मला कळाला नाही. एक एक दिवस जसा जसा जायचा तसा तसा एक एक दिवस कमी होत चालला होता आणि दिवसें जवळजवळ दिवस येत चालले होते. त्याच्यामुळे ना मन असं भरून येत होतं. तर माझे म्हणजे मी माझ्या माहेरी होते दिवाळीला. वीस वर्षातून पहिल्यांदा मी दिवाळी साजरी केली माझ्या माहेरी. तर खूप लोकांना आश्चर्य वाटेल आता मग की असं कसं, तर ती खूप मोठी स्टोरी आहे. तुम्हाला जर ते ऐकायचं असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथे ना बॅग भरायची होती. ज्या छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे असतात ना तर ते मी अशा ठेवत असते. मग त्या इकडं तिकडं म्हणून मग ना कपडे एका बाजूला आणि जे काही सामान असतं आणलेलं ते वेग वेगवेगळं ठेवावं लागतं. येताना एकच बॅग आणली होती, पण जाताना मात्र दोन तीन बॅगी झाल्या होत्या. तर आईची माया बाकी काय. तर नंतरला इथं मी छान अशी बुर्जी बनवली, चपाती बनवली, नाश्ता बनवला, कारण का आम्हाला थोडं लेट निघायचं होतं त्याच्यामुळे. त्याच्यामुळे ना ह्या लोकांना म्हणजे पप्पांना यांना सगळ्यांनाच मग मी जे बनवलं, दूध गरम केलं मला नेण्यासाठी, कारण का जाताना मी दूध इकडनंच घेऊन जात असते पप्पांकडनं. तर माझ्या पप्पांचं असं म्हणणं असतं की आहे तर घेऊन जात जा कशाला. तर हे पाहू शकता इथे एवढ्या येताना एकच बॅग आणली असून जाताना पाहू शकता किती आईचं सगळं असतं की हे घेऊन जा ते घेऊन जा. तर फायनली आमचं सगळी तयारी झाली, गाडीमध्ये सामान वगैरे ठेवून झालं. तर इथं तयारी करून बसलो होतो. इथं नंतरला आम्ही माझ्या मम्मी पप्पांना बाय बाय केला, निरोप घेतला त्यांचा. निघताना असं मन एकदम उदास झालं होतं, पण काय करणार, जावं तर लागणार, कारण का आता सुट्ट्या संपलेल्या आहेत, मुलीची शाळासुद्धा चालू झालेली आहे, त्याच्यामुळं जावं तर लागणारच आहे. त्या तर फायनली आम्ही निरोप घेतला आणि निघालो. तर आमच्या इथं मॅडम झोपल्या होत्या गाडीमध्ये. तर इथं आमच्याबरोबर ना एवढ्या बॅगा होत्या पाहू शकता. तर आमच्या मॅडमला आणि मला एक प्रॉब्लेम असतो, गाडी पहिल्यांदा आम्ही बाईकवरती जायचं आणि आता त्याच्या आमच्यासाठी गाडी घेतली तर ती गाडी आम्हाला सहनसुद्धा होत नाही. म्हणजे आपण बोलतो ना नसली की दुसऱ्याची पाहुणी होत आहे ना असली की. तर इथं आमच्या मॅडमला झाल्या उलट्या चालू. तर पाहू शकता इथं गाडी थांबवली, मग इथं उलट्या चालू केल्या, मग तिच्यात तोंड वगैरे धुतलं आणि त्याच्यानंतरला मग ती जरा झोपली. त्याच्यानंतरला आम्ही पुढं आल्यानंतरला मध्ये काय घेतलं नाही, नंतरला इथं वडापाव घातला खाल्ला की जिथं आम्ही ना कायमस्वरूपी खातो. त्याच्यानंतरला आम्ही आमचा प्रवास पुन्हा चालू केला. प्रवास कसा झाला, अगदी अतिशय उत्तम आणि छान झाला, कारण का आम्ही ना दुपारचं निघलो होतो, त्याच्यामुळं आम्हाला ना ऊन भरपूर लागलं. तर हा पाहू शकता, हा कोणाला माहिती हा रस्ता कोणता आहे, ज्याला माहीत असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
तर तुम्हाला हे लोकेशन कुठलं वाटते ते पण मला सांगा. तर मी आता हे लोकेशन सांगणार नाही तुम्हाला हे कुठलं आहे. तर इथं पाहू शकता, त्याच्यानंतर आमच्या मॅडम उठल्यानंतर फ्रेश झाल्या, पोटात जरा पडलं त्यांचा वडापाव खाल्ला, चाय पिली, मग मस्त वाटलं तिला फ्रेश. त्याच्यानंतरला हे आहेत आमचे कारभारी, त्यांना मी कधीच डिस्टर्ब करत नाही. आमच्या दोघींचं पाठीमागं चालू असं, कारण का लक्ष विचलित होऊ नये म्हणून. तर इथं फायनल आम्ही घरी पोहोचलो, पाहू शकता सामान वगैरे घरात आणून ठेवलं. तर असा होता आमचा गावावरून मुंबईपर्यंतचा प्रवास. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट्स करून.